अनंत टी दे रिफ्रेश हमी.
शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली इथं चौथ्या वर्षातील विद्यार्थ्यांसाठी सेंद्रिय शेतीचं प्रात्यक्षिक देण्यात आलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील यांच्या संकल्पनेतून नांदी फाउंडेशन आणि महिंद्रा क्लासरूम यांच्या संयुक्त विद्यमानं हे तीन दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. या प्रशिक्षणामध्ये महाविद्यालयाच्या चौथ्या वर्षातील साठ विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या प्रशिक्षणामध्ये सेंद्रिय शेतीचं महत्त्व, सेंद्रिय शेती करण्यासाठी लागणाऱ्या शास्त्रशुद्ध पद्धती, जीवामृत निर्मिती, गांडूळ खत निर्मिती, बीडी कॉम्पोस्ट निर्मिती आदी प्रशिक्षण देण्यात आलं. कृषी क्षेत्रामध्ये रासायनिक शेतीचं महत्त्व कमी करत सेंद्रिय शेतीचा प्रचार आणि प्रसार करणं हा या प्रशिक्षणाचा प्रमुख उद्देश होता. प्रशिक्षणाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. या प्रशिक्षणास प्रशिक्षक म्हणून मयूर सावंत यांनी काम पाहिलं.
तर हे कल्चर आपल्याला आता काय करायचं आहे की हे जे आपण कावडंग केक बनवलेले आहेत तर त्यामध्ये आपल्याला किमान आपलं बोट एवढं आतमध्ये एवढं होल करायचं आहे आणि ह्यातलं अर्ध कल्चर प्रत्येकातलं प्रत्येकामध्ये तुम्ही टाकायचं आहे आणि परत ते पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे, शेवटचं असेल ते लिक्विडमध्ये असतं. अं, त्यासाठी आपल्याला ते छोट्याशा एका बॉटल्समध्ये प्लॅस्टिकच्या जुन्या कुठल्या तरी त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि हे तयार करून घ्यायचं आणि ते आपल्याला जो शेवटचा आपला सहा नंबरचा जो केक आहे त्या त्यामध्ये आपल्याला ते ॲड करायचं असतं. हे अर्ध अर्धच टाकायचं आहे, अर्ध परत ठेवायचं शिल्लक, कारण आपल्याला परत अं, आपण बीडी कंपोस्ट जे करतोय त्याला पुन्हा आपल्याला लागणार आहे, ते आपल्याला हे वापरायचं आहे त्या ठिकाणी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.